मी भारत माता. मला खूप वर्षाची परंपरा लाभली आहे. पूर्वी माझी भूमी म्हणजे सोन्याची खाण होती. परकीयांनी माझ्यावर आक्रमण केले आणि माझे स्वातंत्र्य हिरावून घेतले. माझ्या देशभक्त शूरवीरांनी स्वतःच्या प्राणाचे बलिदान देऊन मला पारतंत्र्यातून मुक्त केले. आज मी जरी स्वातंत्र्य जीवन जगले असले तरी मी दुःखी आहे. येथील जल प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, बेकारी, भ्रष्टाचार, गुन्हेगारी यासारख्यात मी त्रस्त आहे. शेवटी मी एकच प्रार्थना म्हणते, या भारतात बंधुभाव नित्य असू दे, देवराचे सारे सर्व सत्याग्रहांसात एक दिसू दे एकमतानी. आणि जय हिंद, जय भारत.
मी नेताजी सुभाषचंद्र बोस. नमस्कार, मी नेताजी. लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट सहन त्याच्यासाठी लागते. देशासाठी एकजूट आणि सहकार्य महत्त्वाचे असते. देशासाठी हीच खरी शक्ती आहे. तुम मुझे खून दो, मैं तुझे आज़ादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुझे आज़ादी दूंगा. बोला भारत माता की जय. बोला भारत माता. मी ज्योतिराव गोविंदराव फुले. तुम्ही मला महात्मा म्हणतात. स्त्री शिक्षण हे समाज सुधारण्याचे पहिले पाऊल आहे. घरातून स्त्री शिकली तरच देश प्रगत होईल. अज्ञान हेच गुलामगिरीचे मूळ कारण आहे. शिका, संघटित व्हा आणि लढा. जय हिंद, जय भारत. नमस्कार, मी सावित्रीबाई ज्योतिबा फुले, भारताची पहिली स्त्री शिक्षिका. त्यावेळी रस्त्यावरून जाताना लोकांनी माझ्यावर दगडशेण फेकले तरी मी काही डगमगले नाही. मुलींना शिकवतच राहिले. माझे हे ज्ञानदानाचे काम मुलींनी पुढे चालू ठेवले, म्हणून मी खूप आनंदी आहे. शेवटी एवढंच सांगते, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली. एवढे ना एका अविद्येने केले, एका विद्येने केले. म्हणून सांगते बाळांनो, खूप शिका आणि खूप मोठे व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंगल पांडे. लक्षात ठेवा, क्रांतीची सुरुवात एका ठिणगीने होते, तर ती ठिणगी तुम्ही पण बनवू शकता. देशासाठी लढायला शिका, तरच आपला देश जगेल. क्रांती तलवारीने होत नाही तर साहसाने होते, हे लक्षात ठेवा. बोला भारत माता की जय. नमस्कार, माझे नाव ईश्वरी सचिन काळे. नमस्कार, मी मदर टेरेसा. गरीब, अनाथ, आजारी माणसाची सेवा करा, म्हणजे देवाची सेवा केल्यासारखे होईल. प्रेम आणि सेवा हाच खरा धर्म आहे.
जवाहरलाल नेहरू. मला सर्वजण चाचा नेहरू म्हणून ओळखतात. मुलं ही फुलासारखी असतात, त्यांना प्रेमाने समजून घ्या. मानवतेपेक्षा मोठा धर्म नाही. मुले निरागस असतात, त्यांच्या डोळ्यात भविष्यातील आशा असते. आजची मुले ही उद्याचा भारत आहे. मुले आहे देशाचे भविष्य, त्यांच्यावर प्रेम करा.
वंदे एवढे बोलू की वंदे मातरम.
वंदे मातरम.
नमस्कार, मी नरेंद्र विश्वनाथ दत्त. आत्मविश्वास ही खरी यशाची गुरुकिल्ली आहे. ध्येय ठरवा आणि त्या दिशेने अविरत प्रयत्न करा. आपले स्वप्न, आपले विचार मोठे ठेवा. स्वतःवर प्रेम करा. अंधश्रद्धा टाळा. यशासाठी मेहनत आवश्यक आहे. हे सगळे तरुण हीच खरी देशाची शक्ती आहे. तुम्ही समाजासाठी कार्य करा. लक्षात ठेवा, चारित्र्य, सेवा, विचार यांचे मूर्तिमंत रूप. धर्म म्हणजे सेवा, मानव म्हणजे देव. स्वतःवर ठेव विश्वास, तू आहेस खास. हे शब्द प्रत्येक तरुणासाठी प्रकाश परिश्रमातून मिळते. ध्येय गाठेपर्यंत न थांबता, न थकता चाल, वाट कर. जिंकणे हीच खरी प्रेरणा, जिंकणे हीच खरी प्रेरणा. विचारांमध्ये तेज असावे, विचारांमध्ये तेज असावे, स्वप्नांमध्ये प्रयत्न असावे, स्वप्नांमध्ये प्रयत्न असावे. एकच वाक्य लक्षात ठेवा, उठा, जागे व्हा. ही तरुण पिढीच देश घडवेल, ही तरुण पिढीच देश घडवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज. वाघाच्या जबड्यात घालून आतमध्ये जात ती जात मराठ्यांची. आमचे आबासाहेब शहाजी राजे आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करून मी शिवाजी राजे शहाजीराजे भोसले बोलतोय. आम्हाला सांगावेसे वाटते कसे उभे केले आम्ही हे स्वराज्य. वयाच्या 7व्या वर्षी धारण केली राजमुद्रा आणि त्यातच सांगितलेले चंद्रकले प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणे राज्य हे जनतेच्या कल्याणासाठी आहे. मग काय झाली सुरुवात ती? मासाहेबांनी आम्हाला एक नाही तर दोन नाही तर पाच पाच भाषा शिकवल्या, कारण मासाहेबांना माहिती होते की दुसऱ्यांची भाषा शिकवणे किती गरजेची आहे. मासाहेबांनी आम्हाला सांगितले रयतेची काळजी कशी घ्यायची. आम्ही ठरवले स्वराज्य उभे करायचे. एक एक मावळा आला आणि या स्वराज्यासाठी जान कुर्बान करून झाला. बोला जय भवानी. मी चंद्रशेखर तिवारी. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडवावं लागतं, राष्ट्रासाठी प्राण देण्याची तयारी असावी लागते. मी लहान वयातच ठरवले होते की ब्रिटिश सत्तेला या देशातून हाकलून लावेल. एकजुटीत खरी शक्ती आहे. देश सेवा हीच खरी प्रतिष्ठा आहे. मी आझाद होतो, आझाद आहे आणि आझादच राहील. शेवटी मी स्वतःलाच गोळी झाडून मी माझे शब्द खरे केले आणि आझाद राहिलो. लक्षात ठेवा, भीती दूर करा, अन्यायासाठी उभे राहा आणि या देशासाठी काहीतरी करून दाखवा. बोला भारत माता की जय.
मी मनू, साताऱ्यातील वाई हे माझे छोटेसे गाव. घरची गरिबी, वडील पेशव्यांकडे नोकरी करायचे. लग्नानंतर माझे नाव लक्ष्मीबाई ठेवण्यात आले. त्यावेळी इंग्रजांनी झाशीचे राज्य बेवारस ठरवून खालसा करण्याचे ठरवले. त्यावेळी मी घोड्यावर बसून धावले, रणांगणात झेपावले, शत्रूला न घाबरता प्राणपणाने लढले आणि इंग्रज अधिकाऱ्यांना सांगितले, या देहात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत माझी झाशी मी कोणालाच देणार नाही. ही झाशी व ही लक्ष्मीबाई दोन्ही एकच आहे. नहीं दूंगी, नहीं दूंगी, मेरी झाशी नहीं दूंगी, मेरी झाशी नहीं दूंगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी भगतसिंग. मी पंजाबमधील. क्रांती ही तलवार नाही तर विचारांनी होते. जातीभेद, गरिबी या देशातून नष्ट झाली पाहिजे. मी देवावर विश्वास ठेवत नाही, पण माणुसकीवर विश्वास ठेवतो. बोलो इन्कलाब जिंदाबाद.
मी मोहनदास करमचंद गांधी. लहानपणी सार्वजनिक मला मोहनीय असे म्हणत. लक्षात ठेवा, देवपूजा ही माणसाची खरी श्रीमंती आहे. त्यांच्या चारित्र्यात मानवताच हा सत्याचा शोधक आहे. माझ्याबरोबर तुम्ही एक भजन म्हणा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरा नाम, सबको सन्मती दे भगवान.
मंडळी, मी जिजाऊ सिंदखेडच्या लखुजी जाधवांची मुलगी आणि शिवबाची आई. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, त्याला जसा आकार द्यावा तशीच मूर्ती घडते. त्याचप्रमाणे आमच्या संस्काराच्या माध्यमातून आम्ही स्वराज्य प्रेमाच्या बीज शिवबाच्या मनात रोवले. मला तुम्हा सर्वांना सांगावेसे वाटते, आपल्या पुत्राचे आदर्श पुरुषात रूपांतर व्हायला 20 वर्ष लागतात, पण त्याच पुरुषाचे मूर्खात रूपांतर व्हायला एक क्षणही पुरेसा असतो. आजचा हा चिमुकला उद्याचा भारताचा भावी नागरिक असणार आहे. आपल्या पुत्राला चांगला नागरिक घडवा. बोला भारत माता की जय. राम राम मंडळी, माझे नाव डेपुटी लिंगराजी जानूकर. बाळांनो, स्वच्छता हीच खरी सेवा आहे. दगडात देव नाही, माणसात खरा देव. माणुसकी हीच खरी देवपूजा आहे. स्वतः स्वच्छ राहा, आपल्या गावालाही स्वच्छ ठेवा. मंदिरापेक्षा बोलता चालता माणसांची सेवा करा. हाच खरा देवाचा मेवा. सेवा करा, सेवा करा, हाच खरा मंत्र. माणसात देव पाहणे हेच खरे तंत्र. हातात झाडू, चेहऱ्यावर हास्य, हेच खरे मंदिराचे रहस्य. सेवा करा, सेवा करा,
आणि मानस म्हणून लागा. बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
बाळ गंगाधर टिळक, तुम्हीच मला लोकमान्य हा किताब दिला. शिक्षण धर्म याबरोबर सामाजिक सुधारणेसाठी आम्ही देखील प्रयत्न केले. केसरी व मराठा वृत्तपत्र सुरू केले. त्यासाठी किती सर्व तुरुंगात जावे लागले. शिवजयंती आणि गणेशोत्सव हे सार्वजनिक उत्सव सुरू केले. पण आज आम्ही हे काय पाहत आहोत? गणेशोत्सवाच्या नावाखाली विविध गाण्यावर नाच करणारी पिढी. अरे, यासाठीच आम्ही हा टास्क केला होता. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुखदेव, मी पंजाबमधील देशसेवा करा आणि या मायभूमीसाठी लढा. आपला जीव या देशासाठी द्या.
मी भीमराव, धर्म माणसासाठी असतो. कोणताही अन्याय सहन नका. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. तो करीन तो प्रश्न करीन तो गुगुशिवाय राहणार नाही. बोल भारत माता की जय.
चांद तारों सा है देश मेरा, इसकी ना ही कहानी मिटेगी. चांद तारों सा है देश में.